नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस. या एकतीस डिसेंबरविषयी मी तुम्हाला आज एक माझी छोटीशी कथा सांगणार आहे. मला आलेला अनुभव कथेतून ऐकूया. हॅपी न्यू इयर. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात आम्ही बेंगलोरला गेलो होतो. बेंगलोरला माझी मुलगी असते, मुलगी आणि जावई सॉफ्टवेअर इंजिनियर आहे ते, तर त्यांच्याकडे गेलो होतो. रात्री आठ साडेआठची वेळ होती. आम्ही आपले जेवायला बसलो होतो समोर किचनमध्ये डायनिंग टेबलवर. इतक्या दाराची बेल वाजली. यावेळेस कोण आलं रात्रीचं म्हणून रश्मीने जाऊन दार उघडलं. तर दार उघडल्यावर धाडकन एक मुलगी आतमध्ये आली. तिच्याबरोबर एक छोटा मुलगा होता, नऊ दहा वर्षाचा. तर त्याला घेऊन ती आत आली. रश्मीने मला तिची ओळख करून दिली. अगं आई, ही कल्पना बरं का, आणि तिचा हा पार्थ मुलगा आपल्या पारुलचा मित्र आहे. बरं बरं, दोघंजण आले ते पारुलबरोबर खेळायला. माझ्या मनात आलं यावेळेला, हो अगं आत्ता तिचं ते काम संपलं, मग ती एक तासभर थांबते मधून मधून दोन चार दिवसांनी, त्याला कोणी खेळायला नाही आहे ना घराजवळ. पारुलकडे येते, माझ्याशी गप्पा मारते, ते दोघं खेळतात आणि मग ती जाते. बरं बरं. मग तिने मला त्या रे कल्पनाची ओळख करून दिली. ही कल्पना बरं का, I T engineer आहे. नमस्कार काकू, तिने मला नमस्कार केला. अगं बाई, चक्क मराठीत बोलतीस की तू, बेंगलोरला तर सगळे हिंदी बोलतात. ती म्हणाली, अहो काकू मी पुण्याची आहे. बरं बरं, पुण्याची का? अहो रश्मी इथे आली आणि आमचा अगदी मस्त ग्रुप जमला बघा. आम्ही पाच सहा जणींचा छान ग्रुप आहे, आम्ही पूर्ण पुण्याकडच्याच बरं का, तिकडच्या. वा वा, छान छान. मग तो पार्थ आणि पारुल तिकडे भातुकली खेळत बसले घंटाभर. मी म्हटलं तुम्ही दोघींनी बसा गप्पा मारत, मी कॉफी करून आणते. असं म्हणून मी आतमध्ये कॉफी करायला गेले आणि त्या दोघी गप्पा मारत बसल्या. मी कॉफी करून घेऊन आले बाहेर. ती कल्पना म्हणाली, काकू करमतंय ना तुम्हाला इथे? हो अगं, तसं काही नाही, करमतंय. ए रश्मी, यांना थांबून घे ना, आपली पार्टी आहे ना एकतीस डिसेंबरची, जाऊ दे नको त्यांना. ती म्हणाली कल्पना. मी म्हटलं अगं तुमची तरुण पोरांची पार्टी, आम्ही कशाला म्हातारे त्याच्यात, काही नको, आम्ही आपले जातो उद्या. नाही नाही काकू थांबा तुम्ही, आमची पार्टी बघून जा, जाऊ नका बरं तुम्ही. रश्मीने त्या प हिने कल्पनाने खूप आग्रह केला आणि रश्मी आणि जावई तर मला आग्रह करतच होते, आम्हाला एक दोन चार दिवस ते काही सोडायला तयार नव्हते. ठीक आहे असं म्हणून आम्ही राहिलो. मग एकतीस डिसेंबरच्या दिवशी दुपारी दोन अडीच वाजता सगळी पारुलची मित्रमंडळी दप्तर वगैरे घेऊनच रश्मीच्या घरी पोचली. दप्तर त्यांनी अगदी एका कोपऱ्यात शिस्तीत ठेवली. नंतर सगळ्यांनी, पाच सहा जण होते ते, कपडे वगैरे बदलले आणि <clears throat> बाथरूममध्ये जाऊन त्यांनी ते पाणी वगैरे घेतलं आणि साबणाचे फुगे उडवायला सुरुवात केली. म्हणजे त्यांचा खेळ सुरू झाला घरातच. नंतर कॅरम काढले, पत्ते काढले, त्यांचा धिंगाणा सुरू होता घरामध्ये. नंतर दुपारी रश्मीच्या मैत्रिणी चित्रा, प्रिया, मनीषा, ती कल्पना, कल्याणी अशा पाच सहा जणी आल्या बरं का. आणि मग सगळ्यांनी किचनचा ताबा घेतला. त्या लागल्या स्वयंपाक करायला. मी आपली बाहेर हॉलमध्ये बसून बघत होते. मी काय मदत करू का गं? छे छे, नको नको, तुम्ही बसा तिथे टी व्ही बघत बसा काकू, असं म्हणाली ती कल्पना. आणि मग त्यांनी <clears throat> सगळा स्वयंपाक केला बरं का. काय केला? फ्लावर बटाट्याचा रस्सा केला छान, नंतर फुलके केले, नंतर ते हे केलं, फ्रूट सॅलड केलं बरं का. आणि पापड वगैरे काय काय तळले, काय काय बरंच काय काय केलं, फ्राय तळलं, असं सगळं साहित्य तयार केलं. गोड मात्र फ्रूट सॅलड केलं त्यांनी. एक एकजण फळं कापत होती, एकजण भाजी कापत होती, असं सगळ्यांचा तो स्वयंपाक झाला. तोपर्यंत पुरुष मंडळी आली सहा साडेसहा वाजता, पाच सहा जण ते आले. मग त्यांनी वर जाऊन सतरंजा टाकल्या, पाण्याचे कॅन नेऊन ठेवले बरं का. सगळं सगळं ताटं वाट्या भांडे बिंडे सगळं वर नेऊन ठेवलं. आणि मग <clears throat> सात साडेसातला आमच्याच वयाचं आणखी एक जोडपं आलं. मग स रश्मीनी मला ओळख करून दिली. अगं आई, या कल्याणीचे सासू सासरे बरं का, ते पण त्यांना पण बोलवले आज. वा वा, तुम्हाला उगाच ऑकवर्ड व्हायला नको, तुमच्या बरोबरीचं कोणीतरी हवं ना, म्हणून मी त्यांना बोलवलं आहे बघ. बरं बरं. ते दोघंही आले आमच्याकडे. आणि मग ते दोघं, आम्ही दोघं आणि बाकी सगळी मंडळी, आम्ही सगळेजण गच्चीवर जाऊन बसलो. <coughs> गच्चीवर बसल्यावर मस्त गप्पांचा फड जमला. एक तासभर गप्पा झाल्या. मुलांना भुका लागल्या होत्या. मग पानं घेतली जेवणाची, सगळ्यांची गरम गरम ती जेवणं आटोपली मस्त गोल बसून. आम्हालाही जे लागतं ते आम्हाला दोघांना त्यांनी खुर्च्या टाकून दिल्या त्या बाजूला तिथेच. आणि मग जेवणं आटोपली. जेवणं झाल्यानंतर परत गोल सगळेजण जमले, गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळल्या. कुणी नाट्यछटा करून दाखवत होतं, कुणी नाटकातला प्रवेश म्हणून दाखवत होतं. आम्हाला त्यांनी सहभागी करून घेतलं. काकू तुम्ही गाणं म्हणा, गाणं म्हणा. मी पण एक दोन गाणी म्हटली. त्या कल्याणीच्या सासूबाई होत्या, त्यांनी पण त्यांचे तरुण वयातले काही काही अनुभव सांगितले. असं म्हणजे सगळ्यांनी एन्जॉय केलं. छान आमच्या गप्पा झाल्या बरं का. सगळं झाल्यावर नंतर ती पुरुष मंडळी खाली गेली सगळी, पानं बिनं आणायला गेली खाली. आणि मग आम्ही बसलो होतो गप्पा मारत. तर <clears throat> खाली ते सगळे आल्यावर त्यांनी सगळ्यांना आवाज दिला, खाली या आता सगळेजण. अगं बाई, आता खाली कशाला? मी म्हटलं चल गाई, सगळे खाली जाऊ आपण, सगळे जमलेत खाली. मग आम्ही दोघं आणि ते कल्याणीचे सासू सासरे ते दोघं, असे आम्ही चौघंजण आणि सगळी मुलं बायका सगळेजण आम्ही खाली गेलो. बघतो तर काय, रश्मीच्या नवऱ्याने राहुलने मस्त तिथे शेकोटी पेटवली होती आणि शेकोटीभोवती सगळेजण बसले होते. आणि राहुलचा एक मित्र जाऊन एवढे मोठे आईस्क्रीम घेऊन आला. कोण?
सगळ्यांना त्यांनी आईस्क्रीम दिलं. अबब, एवढा थंडीचा कडाका आणि हे आईस्क्रीम खायचं? मी विचारलं. हो अगं, या कडकडणाऱ्या थंडीमध्ये ते आईस्क्रीम खाण्याची मजा काही औरच आहे बघ. आम्ही नेहमी असं थंडीत आईस्क्रीम आणून खातो बरं का. आणि तू शेकोटी बाजूला बसलीस ना की तुला काही ते थंड जाणवणार नाही बघ आई. अगं कुठे आईस्क्रीम खायचं, आम्ही तर सोडून दिलं आईस्क्रीम खाणं. मी म्हटलं नाही नाही घ्या, आज काही होत नाही तुम्हाला. मग आम्हाला दोघांना आणि त्या दोघांना त्यांनी आईस्क्रीम दिलं आणि आम्ही आईस्क्रीमचे हा कोन हातात घेऊन तिथे साईडला बसलो. तर सगळ्यांचं ते खाणेपिणं झाल्यावर कल्याणी, रश्मीच्या मैत्रिणी सगळ्यांनी माझ्याभोवती कोंडाळा केला आणि इतक्यात तिकडे बाराचे टोल पडले आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांनी जल्लोष केला आणि ते आईस्क्रीम खायला सुरुवात केली. सगळ्यांनी आईस्क्रीम खाणं सुरू केलं आणि सगळ्यांनी त्या न्यू इयरचं स्वागत केलं. चला संपली आपली पार्टी, आता जाऊया, निघूया. साडेबारा वाजले, आता घरी पोचायला तुम्हाला एक दोन तरी वाजतील, मी सगळ्यांना म्हटलं. मग कल्याणी आली पुढे, काकू तुम्हाला कशी वाटली आमची पार्टी? मी सांगू का तुम्हाला, मी म्हटलं अगं तुम्ही एवढ्या बारा बारा तास काम करता त्या आय टीमध्ये पाठ मोडेपर्यंत आणि परत घरी येऊन तुम्ही स्वयंपाक केला एवढा छान. मला तर असं वाटलं होतं तुमची मोठ्या हॉटेलमध्ये कुठेतरी पार्टी असेल, मस्त तिथे हॉटेलमध्ये जाल तुम्ही, आम्ही कशाला म्हातारा म्हातारी तुमच्यामध्ये, असं मला वाटलं होतं. पण तुमचा हा दांडगा उत्साह बघून मला इतकं कौतुक वाटलं ना. मी म्हटलं त्यांना. माझी कौतुकाची थाप ऐकून सगळ्याजणी अगदी खुश झाल्या. कल्याणी काय म्हणाली, अहो काकू आम्हाला काय होतं त्या दिवसभरच्या त्या ऑफिसच्या कामामध्ये मुलांना वेळच होत नाही देणं, त्यामुळे आम्ही काय करतो, एखादा रविवार असा ठरवतो आणि एखादीच्या घरी जमतो आणि मस्त प्रत्येकजण एक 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 पदार्थ करतो बरं का, म्हणजे आम्हालाही सवय राहते ना स्वयंपाकाची. आणि मग गरम गरम कधी भजी खिचडी, कधी काही कधी काही असं आम्ही करून मस्त एकत्र जेवण करतो, एक दोन तास गप्पा मारतो आणि जातो. त्यामुळे काय होतं, मुलांना आपला सहवास होतो आणि त्यांना घरच्या जेवणाची आवड लागते नाही का. वा वा, या बाहेरच्या खाण्याची हल्ली तर मुलांना खूपच सगळ्या बाहेरच्या मुलांना आवड, सगळ्यांनाच आवड लागली आहे. पण तुम्ही त्याच्यापासून जपता नाही का, कधी कधी आणून देतो आम्ही त्यांना, पण नेहमी नाही. त्यामुळे आम्ही करतो ना, त्यामुळे मुलांना त्याची आवड निर्माण झाली आहे आणि असे साधे साधे पदार्थ खायची त्यांना पण सवय लागली आहे. वा वा, खरोखर कल्याणी, रश्मी, चित्रा, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच बरं का. आज या हॅपी न्यू इयरच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला तुमच्यात सहभागी करून घेतलं. एक तर तरुण तुम्ही आणि आम्ही म चौघंजण असे हे म्हातारे, तरी पण आम्हाला तुम्ही सहभागी करून घेतलं, आम्हाला खूप आनंद झाला बरं का. चला निघा आता, भेटूया परत. आणि मग सगळेजण आम्हाला बाय करून निघून गेले. मैत्रिणींनो, तर अशी ही हॅपी न्यू इयरची पार्टी खूपच सुंदर झाली आणि मला त्या आय टीच्या मुलींचं खूपच कौतुक वाटलं. तो आलेला अनुभव मी तुमच्याशी शेअर करावा म्हणून आज हा व्हिडिओ बनवला आहे. मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही या माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या. धन्यवाद.